छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याचे पडसाद सोलापूरमध्ये देखील उमटले असून छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. राजकोट किल्ला मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांवर किंचितही प्रेम नसणारे लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मताच्या लालसापोटी निकृष्ट दर्जाचा पुतळा तेथे उभा केला. लाडकी बहीण योजना राबवण्यापेक्षा छत्रपती शिवरायांचा पुतळा मजबूत उभा करावा आणि अशा प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो, असं म्हणत पुरुषोत्तम बर्डे यांनी सरकारवर टीका केली.
असो, धिक्कार असो, छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी. सरकारचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
जो 35 फुटी पुतळा केवळ 8 महिन्यापूर्वी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभा केला होता. केवळ लोकसभा डोळ्यावर समोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांवर किंचित प्रेम नसणारे नरेंद्र मोदी, eknath shinde, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी मताचा लालचेपोटी अत्यंत निकृष्ट दर्जाचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला. अवघ्या 2 ते 3 महिन्यात हा पुतळा कालच्या वादळ वाऱ्याने नेस्ताभूत झाला. कालचं तिथलं जर वातावरण बघितलं तर शिवप्रेमीच्या डोळ्यात पाणी येतील. प्रचंड प्रमाणात शिवप्रेमी नाराज आहेत आणि हे सरकार फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद मोदी के साथ म्हणतं आणि हे पुतना मावशीचं प्रेम हे छत्रपती शिवाजी महाराजांवर दाखवलं जातं. अशा सरकारचा आम्ही धिक्कार करतो.
यावेळी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे मार्गदर्शक राजन जाधव यांनी राज्य आणि केंद्र सरकारवर सडकून टीका करत खरपूस समाचार घेतला. यावेळी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्ट अध्यक्ष पद्माकर काळे, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, माऊली पवार, रवी मोहिते, श्रीकांत डांगे, विनोद भोसले, गणेश डोंगरे, ज्ञानेश्वर सपाटे, लहू गायकवाड, सुभाष पवार, मतीन बागवान, प्रकाश ननवरे, महादेव गवळी, विजय घुले आदींसह शिवप्रेमी व शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.